श्रीस्वामीसमर्थ जय जय स्वामी समर्थ. काही लोक खूप कष्ट करतात, जमीन आकाश करून रात्र दिवस मेहनत करतात, तरी ते श्रीमंत होत नाहीत. कदाचित त्यांच्याकडे पैसा आलाच किंवा नशिबानेही साथ दिली तरी मिळालेला पैसा टिकत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या त्या पाच व्यक्ती आहेत त्या कधीही श्रीमंत होत नाहीत. त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर नंबर 1 आहे, मळकट कपडे घालणारे व्यक्ती हिंदू धर्मशास्त्रानुसार कधीच श्रीमंत होत नाही. तुम्ही म्हणाल तर कामकाजात कपडे मळणार, कपडे मळतात, कामामध्ये कपडे मळत असतील तर अडचण नाही, परंतु काम नसतानाही आळशी राहणाऱ्या व्यक्ती कधीच जीवन बदलू शकत नाहीत. नंबर 2 आहे, हिंदू धर्मानुसार कठोर वाणी असणारे व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीच्या मुखातून नेहमी अपशब्द बाहेर पडतात, अपशब्द शिव्या वाक्य निघत असतात, तर ती व्यक्ती आयुष्यात कधीच श्रीमंत बनत नाही. त्या व्यक्तीजवळ लक्ष्मी कधीच थांबत नाही. नंबर 3 आहे, सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे असे सर्वसाधारण सांगतात. त्यानुसार सूर्योदयानंतर ज्या व्यक्ती उठतात त्या आळशी असतात. अशा व्यक्तींच्या आयुष्यात कोणतीच प्रगती होत नाही. सूर्योदयानंतर उठणारी व सूर्यास्तावेळी झोपणारी व्यक्ती कधीच धनवान होत नाही. आळस हा माणसाचा शत्रू आहे. नंबर 4 आहे, पाय न धुता कधीही झोपू नये. त्यामुळे घरात रोगराई, आजार यांना आमंत्रण मिळते. यामुळे बक्कळ पैसा खर्च होतो, म्हणजेच लक्ष्मी घरात थांबत नाही. नंबर 5 आहे, केसांना तेल लावल्यानंतर उरलेले तेल कधी इतरांना देऊ नये. आपल्या केसांना तेल लावताना मस्तकातील योग्य विचारांना चालना मिळते. ते इतरांना दिल्याने त्याचा वापर होत नाही.
म्हणून वरील सर्व क्रिया पाहता विश्वास बसत नाही, परंतु पूर्वी संत साधू यांनी कित्येक वर्ष केलेल्या तपश्चर्येतून या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणून या व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय.